Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, मस्तपैकी आपण हे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे पहा, हे दोन आंबे घेतलेले आहेत. आपल्याला या आंब्याचा रस करायचा आहे, पण हे रस आपल्याला मिक्सरमध्ये करायचा नाही आणि एक अशी गाठी सुद्धा राहणार नाही. एकदम मिक्सरसारखा प्लेन येईल अशा पद्धतीत तयार करणार आहोत आपण. त्यासाठी आपण एका छोट्या डब्यामध्ये साखर घेतलेले आहे, हे दोन आंबे घेतलेले आहेत. चला तर मग आपण ते रस कसा तयार करणार आहोत, कसा नाही ते पाहू. चला रेसिपीला सुरुवात करू. हे पहा, पुरणपत्राची चाळणी अशी घेतलेली आहे. असं खाली भांडं घेतलेलं आहे एक, आपण असं ठेवून घेऊ. जे आपण आंबा घेतलेला आहे ते एक आंबा घेऊ. मस्त आंबा पिकलेला आहे, तर आपल्याला असा आंबा आधी करून घ्यायचा आहे मऊ. हे पहा, आपण अशी कोय काढून घेतलेली आहे. कोय काढून घेतल्यानंतर फक्त आपल्याला आंबा असा घासायचा आहे याच्यावरती, दुसरं काहीच करायचं नाही. पहा खाली किती मस्तपैकी प्लेन एकदम आपलं जसं पुरण पडतं तशा पद्धतीत आपला हे रस पडत आहे. विशेष म्हणजे आपल्याला मिक्सरची काहीच गरज पडणार नाही. बिगर मिक्सरचा आपण हे रस करू शकतो आणि खूप छान लागतो खायला.
तुम्ही जर एकदा अशा पद्धतीत करून पाहिला रस तर प्रत्येक वेळा मिक्सरऐवजी तुम्ही हीच आयडिया वापरचाल. पुरणपत्राच्या चाळणीमध्ये रस तयार करायचा. हे पहा किती मस्तपैकी आपला हे पूर्ण आपला हे रस पडलेला आहे. किती मस्त पाक, एक सुद्धा अशी गाठी तयार नाही. हे आपण 2 आंब्याचा रस तयार केलेला आहे. साखर टाकून घेऊ. साखर तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. मी घेतली त्याच्यापेक्षा बी कमी टाकलेली आहे. हे पहा एवढी ठेवलेली आहे. एक गाठी सुद्धा नाही या रसामध्ये. पहा किती मस्त तयार झालेला आहे. फक्त साखर टाकून असं आपल्याला पळीनं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरची काहीच गरज पडत नाही. असा रस तुम्ही पण नक्कीच पुरणाच्या चाळणीनं करून पहा. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता कुठून नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही टिप्स राहतात. तुम्हाला पूर्ण बघितलं तर त्या टिप्स समजतील. पूर्ण जर तुम्ही व्हिडिओ नाही पाहिला तर ते तुम्हाला व्हिडिओमधली एखादीसुद्धा जे ती टिप्स आहे ते समजणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.